नमस्कार मी आज तालुका भिवंडी दुगाड फाटा गदरेजवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक बडोदा एक्सप्रेसचं रस्त्याचं चा, काम चालू असताना एक आद इथं आदिवासी कातकरी समाजाची लोकं अचानक यांना एका दुसऱ्याच्या जमिनीमधून त्यांना आणून सोडलेले आहे आपण त्यांच्याशी थोडं बातचीत करूया दादा आपलं आपल्याला आपली काही समस्या नेमका आपल्याला इथं दिवस किती झाले इथं मला इथं दिवस पंचवीस दिवस झाले अच्छा आणि मला कुठेतरी सरकारने न्याय मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे मग तुम्हाला काय सरकारने पेपर वगैरे मागले होते का तुम्हाला नोटीस वगैरे दिली का घर तोडलं नाही मग कोणी सरपंच वर पोलीस पाटील किंवा प्रांत वगैरे इथे आले होते का तुम्हाला आणि तुमचं किती असं कुटुंब तुमचं आहेत की चार कुटुंब आहेत अच्छा मग तुमचं काय म्हणणं आहे सरकारला तुम्हाला काय विनंती करायची आहे आम्हाला फक्त कुठेतरी जागा घेऊन आणि कुठेतरी जागा घेऊन आणि आम्हाला राहण्याची सोय करून द्यावावी तिथे सगळ्या सोयी आम्हाला उपलब्ध पाहिजेत तुम्हाला रेशन कार्ड वगैरे आहे का रेशन कार्ड वगैरे रेशन पैसे तुम्हाला भेटतं हो रेशन भेटतो आम्हाला आणि असं तुम्हाला उन्हाचं वगैरे आता मुलं तुम्ही शाळेत जातात की नाही शाळेत वगैरे शाळेत इथून लांब पडते सगळं जायला मग तुम्ही आता सरकारकडे काय कसं तुमचं जर सरकारने जर तुमचं पुनर्वसन नाही केलं तर तुम्ही पुढे काय करणार आम्ही अजून पुढे जात राहणार तुम्हाला म्हणजे काहीही नोटीस दिली त्यांनी नाही नोटीस मला काही आलेली नाही तोडली नाही काही तोडले नाही नोटीस काही नाही आम्हाला आले तर आता तुम्ही संसारात तुम्हाला तुम्ही दावसाल काय तुमची परिस्थिती आहे आता सध्या आपण बघू शकता की ठिकाणी त्यांनी गॅस वगैरे ठेवलेले आहेत आणि ते उघड्यावरती स्वयंपाक करून आलेले आहेत दादा तुमचं नाव काय राम झेप्र्या म्हणजे गावाचं नाव काय गाव तुम्ही इथे कधी दिवसांपासून आहेत मला पंचवीस दिवस झालेले पंचवीस दिवस टक्के टाकला साहेबांनी मला त्यांची घरात पण मला नोटीस पोलिसांनी इथे हाकून आवडला नाही डायरेक्ट पोलिस साईड डायरेक्ट इथे बिडार भरलेला आहे माझा समोर पोलीस पोलिस होत मला दावा काय काय तो माझा सामान आहे बघा तो लाकडं बिकडं माझे आहेत पथ बाकी काय दिल दिल दिल, तुम्हाला घरकुल वगैरे दिली की नाही घरकुल वगैरे तुम्हाला घरकुल बिरकुल काही आलेले काहीच नाही दिले घरकुल काहीच नाही दिल काहीच नाही घरकुल आलेले तुम्ही आदिम समाजाचे पडता का मला कुठलाही काही आलेलं नाही मग काय एखादी संघटनेवर आले तुम्हाला भेटायला संघटना वगैरे कोण नाही संघटना वाले येते इकडून तिकडे जाते दुसरे कोण नाही आलेले अच्छा मग तुम्हाला पैसे भर दिले शासनाने का थोडे फार दिले का नाही काही नाही दिले काय दिलेले लोकांना तार भेटले आम्हाला काही भेटलेलं नाही आणि तुम्ही शाळेत तुम्ही शाळेत शाळेत जाता की नाही मग कुठ शाळेत जाता तुम्ही शाळेतच जात नाही आता मग आता तुम्ही मुलं आता तुमचा संसार उघड्यावरती टाकलेला आहे ना मग तुम्ही शाळेसाठी सरकारला काय विनंती करणार आम्हाला जागा भेटा पाहिजे गर्भ गर्भ पाहिजे आम्हाला जागा रडण्याची सोय झाल्या पाहिजे बस काही रडण्यासाठी आम्हाला सोय झाल्या पाहिजे हे लोक दादा तुमचं नाव काय किशोर किशोर तुम्ही किती तुम्हाला दिवस झाले किती इथं तर जवळजवळ मला चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले दिवस किती झाले मी तर इथे राहून तुम्हाला पंचवीस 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 दिवस झाले होते अच्छा आमच्या आल्यापासून इकडं बरोबर इथून आम्हाला कोणी काही बोलतो आम्ही पण आम्हाला कोणी काही दाद देत नाही प्रांत भेटत तुम्हाला भेटायली होती काय कुठे काय कसं कागदावर तुम्ही मागितलं नाही तुम्हाला पाटील आला नाही सरपंच नाही आला कोण नाही आला मोबाईलचा तुम्हाला दिलाच असताना की नाही मी मी दोन वक्त फिरलो होतो त्याच्या माघारी तरी मला सरपंचाने काय साथ दिली नाही तुम्हाला मोबदला दिला असताना की नाही नाही नोटीस नोटीस वगैरे दिली होती साचतानेच काय दिली दिला आम्हाला काय दिलं नाही दिला नाही माझा तुमच्यावर असा अन्याय झालेला आहे तर तुम्ही सरकारला तुम्ही काय विनंती करणार आम्हाला दुसरा काही नको आम्हाला जागा, जागा आम्हाला भेटल्या पाहिजे बस तुम्हाला घरकुल वगैरे भेटले होते का घरकुल वगैरे नाही घरकुल मला पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या अगोदर भेटलं होतं भेटले होते तुम्हाला भेटले की वडिलांना तुम्हाला भेटले होते तर आता तुमचं घर तोडलेलं आहे हा तोडलेलं आहे आपण बघू शकता की यांचा आज संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि उद्यावरती लोक ही गेल्या पंचवीस दिवसापासून ही लोक राहत आहेत पण दुगाड ग्रामपंचायत गद्रेजवाडी इथे चार कुटुंब बेघर झालेले आहेत खरोखर त्यांना सरकारकडे एकच विनंती आहे का त्यांना जागा त्यांना राहण्यासाठी द्यावी ही विनंती आहे माझी कारण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांचे आज पोर पूर्ण शिक्षण बेघर झालेले आहेत आणि खरोखर त्यांचं कुटुंब पूर्ण विस्तरलेलं आहे तर मला एकच विनंती आहे सरकारकडून का यांना रिटर्न एक ही जाग, <coughs> का का एकी एक जाग्यावरती आली पाहिजेत यांचं पुनर्वसन झालं पाहिजे ताई तुम्ही आज जमीन मालक आहे तुमच्या अचानकच लोकांना इथं आणून तुमच्या जमीन सोडलेलं आहे तुमचं काय म्हणणं आहे माझं म्हणणं असं आहे की दुगाड गावच्या गदड्याच्या वाडी लोक आहेत ते आम्हाला न विचारता रोडच्या साहेबांनी इथे आणून त्यांना ठेवले मग तुम्हाला काय तिने नोटीस वर दिली होती का तुम्हाला कळवलं होतं तुम्हाला नाही माझं तुम्ही सरकारला काय सांगणार आता सरकार माझं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर सरकारने सरकारने यांच्या घरात म्हणजे जागेची सोय करावी